Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
भारताचे माजी केंद्रीय गृहमंत्री शंकरराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने डफरीन चौक येथील त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पालिकेच्या वतीने महापौर शोभा बनशेट्टी यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. तर शहर काँग्रेस पक्षाच्या वतीने माजी आमदार प्रकाश यलगुलवार, माजी आमदार निर्मलाताई ठोकळ यांच्या प्रमुख उपस्थितीत शहर अध्यक्ष प्रकाश वाले यांच्या हस्ते पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी बोलताना माजी आमदार प्रकाश यलगुलवार म्हणाले की, ग्रामीण भागातून आलेले स्वर्गीय शंकरराव चव्हाण साहेब यांनी राजकारण, समाजकारणासह सिंचन, शिक्षण, सहकार, कृषी अशा विविध क्षेत्रात मोठे योगदान दिले आहे.
महाराष्ट्राचे भूषण आणि या महाराष्ट्राचे भूमिपुत्र शंकरराव चव्हाण यांनी एक अत्यंत छोट्या अशा कुटुंबात जन्म घेऊन त्यांनी ज्या वेळेला म्हणजे रजाकार मुवमेंट होती, त्यावेळेला त्यांनी रामानंद तीर्थ यांच्या नेतृत्वाखाली त्या सर्व लढ्यामध्ये त्यांनी भाग घेतला होता. आपला द्विराज्याच्या कल्पनेमध्ये जेव्हा महाराष्ट्राचे मंत्रिमंडळ होतं, त्या मंत्रिमंडळात त्यांना घेण्यात आलं. ते या देशाचे गृहमंत्री, अर्थमंत्री, शिक्षण मंत्री आणि मुख्यमंत्री म्हणून दोनदा त्यांनी शपथ घेतली. त्यांचं वैशिष्ट्य हे कसं अत्यंत शिस्तप्रिय आणि प्रशासनावर अत्यंत अशी कडी नजर, एक शिस्तप्रिय असे मुख्यमंत्री आणि राजकारणी राहिलेले आहेत.
महाराष्ट्राच्या जडणघडणीत त्यांची भूमिका अतिशय महत्त्वपूर्ण राहिली आहे. जायकवाडी धरणाची उभारणी करून मराठवाड्याचा पाणी प्रश्न सोडवण्यात ते आघाडीवर होते. स्वर्गीय डॉक्टर शंकरराव चव्हाण यांनी देशाचे गृहमंत्रीपद व महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपदही समर्थपणे भूषवून महाराष्ट्रातील जनतेचे हित जोपासण्याचे काम केले. यावेळी सोलापूर महानगरपालिकेचे गटनेते चेतन नरोटे, नगरसेवक विनोद भोसले, महिला अध्यक्ष हेमाताई चिंचोडकर, माजी महापौर नलिनीताई चंदेले, परिवहन सदस्य तिरुपती परकीपंडला यांच्यासह इतर पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.